आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा वायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी tejswini magdum. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. पत्रकार दिनानिमित्त इचलकरंजी प्रेस क्लबच्या वतीने दिल्या जाणाऱ्या पुरस्काराची घोषणा आज करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या Maheshwari youth foundation, my foundation, अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले संजय काशीद, अन्नधान्य तपासणीबाबत जागतिक स्तरावरील संशोधन करणारे इचलकरंजीचे सुपुत्र डॉक्टर रविराज शिंदे यांच्यासह सात जणांना यावर्षी गौरवण्यात येणार आहे. इचलकरंजी प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद व निवड समिती प्रमुख संजय खूळ यांनी या पुरस्काराची घोषणा केली. इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या सात जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात येणार आहे. यावेळी या पुरस्काराचे वितरण शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरचे जनसंपर्क अधिकारी आलोक जत्राटकर यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. लायन्स क्लब सभागृह येथे सायंकाळी पाच वाजता हा कार्यक्रम होईल. इचलकरंजी प्रेस क्लबच्या वतीने दरवर्षी विविध क्षेत्रातील वैशिष्ट्यपूर्ण कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यात येतो. यावर्षी उत्कृष्ट सामाजिक संस्था म्हणून माहेश्वरी युथ फाउंडेशन इचलकरंजी या संस्थेची निवड करण्यात आली. गेली आठ वर्षे या फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक गरजूंना मदतीचा हात देण्याबरोबरच अनेक वैशिष्ट्यपूर्ण सामाजिक उपक्रम या फाउंडेशनच्या वतीने राबवले जातात. कला, संस्कृती जतन, समाजातील अनेक वंचित घटकांसाठी आपले आयुष्य वेचणारे रोटरी मूकबधीर विद्यालयाचे माजी कला शिक्षक संजय काशीद यांनाही यावर्षी गौरवण्यात येणार आहे. तृतीयपंथीयांच्या जीवनावर अभ्यास करून त्यावर पुस्तक लिहिणारे तसेच अनाथ, ज्येष्ठ, वंचित घटकांसाठी कार्यरत असलेल्या कन्या महाविद्यालय इचलकरंजीच्या प्राध्यापिका प्रतिभा पेलवान यांना उत्कृष्ट सामाजिक कार्याबद्दल पुरस्कार देण्यात येणार आहे. तर इचलकरंजी शहरातील पहिली हाफ आयर्न मॅन लेडी ठरलेली ॲडव्होकेट जिया शेख यांचा क्रीडा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येणार आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या राजर्षी शाहू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना नेहमी प्रोत्साहित करून अनेक मुलांना शैक्षणिक कार्यासाठी मदत करणाऱ्या राजर्षी शाहू हायस्कूल दहावी अभ्यास गट तसेच इचलकरंजीतील अनेक युवकांना अधिकारी बनवण्यात महत्त्वाचं योगदान देणारे डी के एस सी कॉलेजमध्ये यापूर्वी कार्यरत असणारे मेजर प्राध्यापक एम जे विरकर यांचा विशेष पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. इचलकरंजी शहरात जन्मलेले परंतु बाहेर जाऊन शहराचा नावलौकिक करणाऱ्या एका व्यक्तीचा भूमिपुत्र पुरस्काराने गौरव करण्यात येतो. यावर्षी हा पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे यांना देण्यात येणार आहे. इचलकरंजीच्या यंत्रमाग कामगाराचा मुलगा असणारा डॉक्टर रविराज यांनी अन्नधान्यातील रासायनिक मात्रेचं प्रमाण शोधणारं वैशिष्ट्यपूर्ण पद्धत विकसित केली. ॲग्रोकेमिकल्स अँड पेस्ट मॅनेजमेंटमध्ये संशोधन केलेल्या डॉक्टर रविराज चंद्रकांत शिंदे यांना L O S C International, Maryland, United States of अमेरिकाने टेस्टिंग फॉर लाईफ या जागतिक पुरस्कारासाठी निवड केली. हा जागतिक पुरस्कार मिळणारे रविराज हे पहिले भारतीय संशोधक विद्यार्थी आहेत. डॉक्टर रविराज यांनी संशोधनामध्ये तृणधान्य, डाळी, शेंगदाणे, काजू व यापासून प्रक्रिया केलेल्या उत्पादनामध्ये रसायनांच्या उर्वरित अंश तपासणीसाठीच्या नवीन पद्धती विकसित केलेल्या आहेत, ज्यासाठी कमी खर्च व कमी वेळ लागतो. यामुळे शेतकऱ्यांना आयात किंवा निर्यात करताना मदत होणार आहे. रविराज यांनी इचलकरंजीच्या ए एस सी महाविद्यालयात रसायनशास्त्रामध्ये पदवी तर शिवाजी विद्यापीठात ॲग्रोकेमिकल्स अँड पेस्ट मॅनेजमेंटमध्ये पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केलंय. यावेळी इचलकरंजी प्रेस क्लबचे सचिव राजू होळकर, खजिनदार शैलेंद्र चव्हाण, सदस्य दयानंद लिपारे, शरद सुखटणकर, सुनील मनोळे, बाळासाहेब पाटील, सागर बांदार, रविकिरण चौगुले, संतोष काटकर, ऋषिकेश राऊत, संदीप जगताप, अमर चिंदे उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोहरा मार्केट, इचलकरंजी. फोन नंबर बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.